गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
नवरात्रनिमित्त अनिल सावंत यांच्याकडून होम मिनिस्टर खेळ पैठणीचा कार्यक्रमाचं आयोजन दिनांक एक ऑक्टोबरला दोन हजार चोवीस दुपारी दोन वाजता श्रीराम मंगल कार्यालय या ठिकाणी करण्यात आलं होतं. महिलांना कौशल्य दाखवण्यासाठी हक्काचं व्यासपीठ मिळालं, यासाठी अनिल सावंत यांच्याकडून सातत्याने अशा उपक्रमाचं आयोजन करण्यात येतं. होम मिनिस्टर खेळ पैठणीचा हा कार्यक्रम देखील त्याचाच एक भाग. आतापर्यंत पंढरपूर, मंगळवेढा शहरात वेगवेगळ्या ठिकाणी एकूण पाच वेळा खेळ पैठणीचा या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. अनिल सावंत यांनी आयोजित केलेल्या होम मिनिस्टर खेळ पैठणीचा या कार्यक्रमाला हजारोंच्या संख्येनं महिलांनी उपस्थिती दर्शवली. कार्यक्रमाचे अध्यक्षपद अनिल सावंत यांच्या पत्नी शैलजा सावंत यांनी भूषवलं. शैलजा सावंत यांच्या हस्ते उपस्थित प्रत्येक महिलेस साडीचं वाटप करण्यात आलं. पंढरपूर तालुक्यातील विविध पदाधिकारी या कार्यक्रमाला उपस्थित होते. या कार्यक्रमात बोलताना श्याम गोगाव म्हणाले, अनिल दादा वारकरी कुटुंबातून येतात. संप्रदायाची शिकवण विचार दादांना लहानपणापासूनच मिळाला आहे. समाजसेवा हीच ईश्वर सेवा हे लहानपणीच समजल्यामुळे दादा सातत्याने गरीब आणि सामान्यांना न्याय आणि मदत करत असतात. कुठलेही पद नसताना दादा ही सगळी कामे करू शकतात. त्यामुळे तुम्हा सर्वांना विनंती आहे, तुम्ही अनिल दादांना विधानसभेत जाण्याची एक संधी द्या, असं आवाहन त्यांनी यावेळी केलं आहे. कार्यक्रमासाठी आलेल्या महिलांशी संवाद साधण्यात आला. महिला म्हणाल्या, कार्यक्रम खूप छान होता. दादा शंभर टक्के आमदार होतील. दादा आम्हाला आमच्या घरातील सदस्य वाटतात. या कार्यक्रमात विविध खेळाचं आयोजन करण्यात आलं होतं. रॅम्प वॉक, तळ्यात मळ्यात डान्स, फुगा फोडणं इत्यादी खेळाचं आयोजन केलं होतं. होम मिनिस्टर खेळ पैठणीचा या कार्यक्रमाचं बक्षीस वितरण विजेत्या स्पर्धकांना शैलजा सावंत यांच्या हस्ते करण्यात आलं. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन पूजा काळभोर यांनी केलं. या स्पर्धेत विजेते प्रथम बक्षीस Gayatri Salunke Pandharpur L E D T V, द्वितीय पारितोषिक श्वेता नवत्रे पंढरपूर फ्रीज, तृतीय क्रमांक राधिका आवटी पंढरपूर वॉशिंग मशीन, चौथे पारितोषिक अंजना नेहतराव पंढरपूर पिठाची चक्की, पाचव्या क्रमांकाचं बक्षीस अर्चना वेदपाठक पंढरपूर शिलाई मशीन या ठिकाणी याचं वाटप करण्यात आलं.